नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ. Vijaya lifestyle या चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्ही सर्वजण जाणता, आपल्या चॅनलचं नाव स्वामी आई या नावावरतून Vijaya lifestyle असं करण्यात आलं आहे. त्याचं कारणही मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तरी मित्रांनो, मी आशा करते की सर्वजण आपण आपल्या या चॅनलवरील व्हिडिओचा लाभ घेत असाल आणि नक्कीच हे व्हिडिओ आपल्याला उपयोगी ठरत असेल. <clears throat> असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे स्वामी जयंती, सॉरी स्वामी पुण्यतिथी. आत्ताच नुकताच स्वामींचा प्रगट दिन होऊन गेला, त्यामुळे माझ्या तोंडामध्ये स्वामी जयंती असंच येत आहे. आपण बघितलं की येत्या दहा एप्रिललाच आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन हा साजरा केला. असं म्हणतात की महाराज हे प्रगटले होते, त्यांचा जन्म कुठे व कसा झाला हे सांगता येणार नाही. ते कर्दळी वनामध्ये प्रगटले अशी कथा प्रख्यात आहे. तदनंतर <clears throat> आपला आता येत आहे स्वामी पुण्यतिथी. महाराजांनी आपलं अवतार कार्य ज्या दिवशी संपू म्हणजे पूर्ण झालं, महाराजांचं अवतार कार्य पूर्ण झालं त्या दिवशी आपण स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही साजरी करत असतो. तर मित्रांनो, जसं की आपण बघितलं की आपल्या स्वामी महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपण केलेल्या सेवा, त्याच सेवा आपल्याला महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तही करायच्या आहे. तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळी एकच सेवा, भक्ती ही बदलत नसते आणि सेवा असं काय दररोज दररोज बदल होणार नाही सेवेमध्ये, त्याच त्याच सेवा असतात. तर महाराजांच्या कुठल्याही विशेष प्रसंगी, महाराजांचे म्हणजे दत्त परंपरेमधील कुठल्याही विशेष प विशेष प्रसंगी आपण करायचे असलेले सेवा म्हणजेच गुरुचरित्र, श्री स्वामी चरित्र सारामृत आणि आपल्या विविध वेगवेगळ्या असलेल्या संकट किंवा अडीअडचणींसाठी गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेल्या <clears throat> वेगवेगळ्या सेवाही आहेत. परंतु आता स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे, जसं की आपण प्रगट दिनानिमित्तही केलं होतं. गुरुचरित्र पारायणाचे नियम, गुरुचरित्र पारायणाची मांडणी, गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे, क कसे करावे, गुरुचरित्र पारायण करत असताना कुठले नियम पाळायचे आहे, पूजा कोणत्या दिवशी सुरुवात करायची आहे, तदनंतर एका दिवशी पारायण कोणी करावं आणि सामूहिक पारायणाचे काय फळ आहे, हे सर्व काही याच्यावरती सेपरेट सेपरेट म्हणजे असे तीन व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवरती अपलोड केले आहे. तर नक्कीच त्या व्हिडिओचा लाभ घ्या. पूजा मांडणीसाठी एक स्पेशल व्हिडिओ आहे, तदनंतर नियम, गुरुचरित्र पारायणाचे नियम त्यासाठी एक व्हिडिओ आहे आणि गुरुचरित्राचे उद्यापन कसे करावे यासाठीही व्हिडिओ आहे. संपूर्ण एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्कीच गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्या त्या तिन्ही व्हिडिओचा नक्कीच लाभ घ्या.
आणि आपल्याला सुरू करायचं आहे तीस एप्रिलपासून गुरुचरित्र पार गुरुचरित्र सारामृत, सॉरी गुरूचरित्र पारायण गुरूचरित्र पारायण आपल्याला सुरू करायचं आहे. तर गुरूचरित्र पारायण करण्यासाठी बरेचसे असे नियम असतात ते की सर्वांना करणं शक्य होत नाही. आपण जर तीस तारखेला ह्या एप्रिल महिन्यातील तीस तारखेला आपण जर गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली तर आपलं बरोबर सातवा दिवस हा स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी येणार आहे. आणि जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल, कारण की त्याचे बरेचसे असे नियम आहे ते पाळणं गरजेचे असतात, तर तुम्ही नक्कीच आपल्या घरी श्री स्वामी सारामृत याचे पारायण करायचे आहे. जसं की जे कोणी स्वामी सेवेकरी असतात ते नित्यसेवेनुसार दररोज स्वामी महाराजांचे सारामृतातील तीन अध्याय, अकरा माळी एवढी नित्यसेवा, आरती वगैरे हे तर करतच असतात. तर आपण <clears throat> सात म्हणजे सात वेळेस पारायण करू शकतो. प्रत्येक दिवशी आपल्याला सारामृत पूर्ण पूर्ण अध्याय हे वाचून काढायचे आहे. एका दिवशी तीन नव्हे तर एका दिवशी पूर्ण सारामृत वाचायचं आहे. तर असे आपले सात दिवसामध्ये सात पारायणे होईल. तर बघा, आणि सामूहिक पारायण करण्याचे खूप असे अनन्यसाधारण फायदे आहे. असं म्हणतात की जर आपण सामूहिक पारायण केंद्रामध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये कुठे करत असेल आणि तिथं जर शंभर, दोनशे, तीनशे व्यक्ती जर त्या पारायणासाठी बसले असेल तर तेवढे आपले एकदाच पारायण आपल्याला हे घडत असते. जसं की आपण बघतो की गुरुचरित्र पारायण करणं एवढं सहज सोपं नाही आहे, तर आपण वर्षातनं दोन, चार किंवा पाच यापेक्षा जास्त करू शकत नाही असं मला तरी वाटतं. म्हणजे जास्तीत जास्त दहा करू शकेल, पंधरा करू शकेल, पण असं शंभर, दोनशे, चाळीस, पन्नास, साठ अशी पारायण तर आपल्याकडनं होणार नाही. म्हणून बघा, तुम्हाला जर केंद्र वगैरे जवळ असेल, तुमच्या आजूबाजूच्या मंदिरावर वगैरे सामूहिकरित्या गुरुचरित्र पारायण जर होत असेल तर नक्की सामूहिकरित्या गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुमच्यापासून केंद्र वगैरे खूप दूर असेल, तसं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी साप्ताहिक गुरुचरित्र पारायण करू शकता. आणि गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणे तुम्हाला शक्य नसेल किंवा म्हणजे जमणार नसेल, काही अडचणी असेल तर नक्कीच आपल्या स्वामी महाराजांचा श्री स्वामी सारामृत या ग्रंथाचे सात दिवशी पारायण करा. आणि आपली जी नित्यसेवा आहे तीन अध्याय अकरा माळी तेही सातत्याने चालू ठेवा. अशा प्रकारे आपल्याला आपल्या स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करायची असलेले आपले गुरुचरित्र पारायण आणि श्री स्वामी सारामृत हे नक्कीच वाचन करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.